राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार हे उद्या सातारा जिल्हा दौऱ्यावर. सातारच्या उमेदवाराची घोषणा उद्या करणार का, याकडे लागलं सर्वांचं लक्ष. राज्यातील मुरब्बी राजकारणी असलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सातारा जिल्हा दौऱ्यावर येत असून सातारा लोकसभा मतदारसंघातून कोणता उमेदवार द्यायचा यासाठी ते चाचपणी करणार आहेत. त्यामुळे उद्याच्याला ते सातारच्या उमेदवारांची घोषणा करणार का, याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिले. राजकारणातील मुरब्बी राजकारणी म्हणून खासदार शरदचंद्रजी पवार यांना ओळखलं जातं. महायुतीने राज्यातील अनेक उमेदवार जाहीर केले असले तरी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाने अद्याप आपला कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यामुळे ज्येष्ठ नेते शरद पवार हे विरोधकांची चाल ओळखूनच आपली रणनीती आखताना दिसत आहेत. ते उद्या सातारा जिल्हा दौऱ्यावर येत असून सातारा लोकसभा मतदारसंघात कोणता उमेदवार प्रतिस्पर्ध्याला तगडी फाईट देऊ शकेल याची ते चाचपणी करणार आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात कोणता उमेदवार आहे हे अद्यापही कोणाला कळू शकलं नसून ते उद्या धक्कातंत्र वापरत सातारचा उमेदवार जाहीर करणार का, याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.